नमस्कार, मी doctor Bharti, doctor Bharati homeopathic clinic या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण दमा या विषयावर बोलणार आहोत. दमा हा शब्द ग्रीक भाषेतील आस्थमा या शब्दावरून आलेला आहे. आस्थमा म्हणजे श्वासासाठी धडपडणे किंवा ऑक्सिजनसाठी धडपडणे. फुफ्फुसांच्या वाढलेल्या संवेदनांना दमा असे म्हणतात. जेव्हा आपण श्वास घेतो तेव्हा हवा ही आपल्या नाकातून श्वासनलिकेतून आपल्या फुफ्फुसांपर्यंत जात असते. आपले फुफ्फुसं हे एक असंख्य वायुमार्गाचं एक जटिल नेटवर्क असतं. यामध्ये रक्तामध्ये ऑक्सिजन मिक्स करण्याचं काम हे चालू असतं. दमा हा फुफ्फुसांचा जुनाट आजार. दम्यामध्ये आपल्या श्वसन नलिका आकुंचन पावतात, तेथे सूज येते, तेथे कफ तयार होतो, त्यामुळे सारखी घरघर जाणवते, सततचा खोकला जाणवतो किंवा घशातून छातीतून शिट्टीसारखा आवाज येतो व दम लागतो. तर या दम्याची काय कारणे असतात बरं? तर सर्वात पहिलं कारण म्हणजे अनुवंशिकता. जर आई वडिलांना कुणाला दम्याचा त्रास असेल किंवा रक्ताच्या नात्यामध्ये कुणाला दम्याचा त्रास असेल तर पुढच्या पिढीला देखील दमा होण्याची शक्यता असते. दुसरं कारण म्हणजे ॲलर्जिक फॅक्टर. जर वारंवार सर्दी खोकला होत असेल किंवा ॲलर्जीचा त्रास असेल किंवा बालदम्याचा त्रास असेल तर अशा केसेसमध्ये देखील अस्थमा होण्याचे चान्सेस असतात. तिसरं कारण म्हणजे इम्युनिटी. जर इम्युनिटी सारखी कमी होत असेल तरी देखील दम्याचा चा त्रास होण्याची शक्यता असते. धूम्रपान किंवा दुय्यम धुरा धुराशी सारखा आपला संपर्क येत असेल, वजन जास्त असेल, एन्व्हायरमेंटल फॅक्टर, त्यामध्ये पोल्युशन, दूषित हवा किंवा सतत काही केमिकलशी कॉन्टॅक्ट किंवा उग्रवासाशी कॉन्टॅक्ट येत असेल तरी देखील अस्थमा होऊ शकतो. ऑक्युपेशनल अस्थमा म्हणजे गिरणी कामगार असतील किंवा सतत केमिकलशी संपर्क आला असेल तरी देखील दम्याचा त्रास हा होऊ शकतो. तर या दम्याची काय लक्षणं असतात बरं? पहिलं लक्षण म्हणजे धाप लागून दम लागणे. दुसरं लक्षण म्हणजे सततचा खोकला असणे, रात्री झोपल्यावरच खोकल्याची उबळ येणे किंवा रात मध्यरात्री खोकला स्टार्ट होणे, चालताना, जेवताना किंवा बोलताना खोकला जाणवणे, बोलताना अनइझिनेस जाणवणे, छातीमध्ये एक टाईटनेस किंवा वेदना होणे, सतत छातीत घरघर जाणवणे, छातीत शिट्टीसारखा आवाज येणे, सततच्या खोकल्यामुळे चक्कर येणे किंवा विकनेस जाणवणे.
रात्री झोपल्यावर दम लागणे, असे काही दम्याची लक्षणं असतात. तर दम्याची काही ट्रिगर फॅक्टर असतात. तर ट्रिगर फॅक्टर म्हणजे काय? तर काही कारणामुळे दम्याचा अटॅक येतो किंवा दम्याचा त्रास हा सडन वाढतो, त्याला म्हणतात ट्रिगर फॅक्टर. तर अशी फॅक्टर ही पोल्युशन किंवा अचानक धुळीशी कॉन्टॅक्ट आला किंवा ढगाळ वातावरण झालं किंवा अचानक थंडी वाढली किंवा पावसात भिजल्यामुळे किंवा अचानक स्ट्रेस आला किंवा अचानक काही उग्रवास आला तर दम्याचा त्रास हा ट्रिगर होऊ शकतो, म्हणजे दम्याचा त्रास हा अचानक वाढू शकतो. तर या दम्यावर होमिओपॅथिक उपचार कसे केले जातात बरं? सुरुवातीच्या स्टेजमध्ये म्हणजेच दम्याची सुरुवात ही एक ॲलर्जिक कंडिशननी होते, म्हणजे सतत सर्दी जाणवणे, बाराही महिने सर्दी बरी न होणे, सततचा खोकला असणे किंवा एकदा सर्दी झाली तर खोकला चार पाच महिने जातच नाही. तर ही झाली दम्याची प्रायमरी स्टेज. नंतरच्या स्टेजमध्ये जेव्हा दम लागायला लागतो अशा कंडिशनमध्ये पेशंटला अस्थमाचे काही पंप दिले जातात, त्याला इन्हेलर असे म्हणतात, किंवा स्टिरॉइडची काही औषधं चालू केली जातात. तर या पंपामुळे पेशंटला टेम्पररी त्याच्या श्वासनलिका मोठ्या होतात, सूज कमी होते, त्याची ॲक्शन काही काळापुरतीच असते. अगदी लहान मुलांमध्ये देखील पंप हे दिले जातात. तर होमिओपॅथिक उपचाराने आपण दमा हा पूर्णपणे मुळासकट बरा करू शकतो. आपण सुरुवातीला पेशंटची डिटेल केस टेकिंग घेतो. यामध्ये पेशंटचे कोणते ट्रिगर फॅक्टर असतात किंवा पेशंटला दमा होण्याची काय कारणं असतात, कारण दमा हा पर्टिक्युलर पर्सनॅलिटीमध्येच कॉमन असतो. तर पूर्ण डिटेल केस टेकिंग घेऊन त्याचा अभ्यास करून आपण पेशंटला त्याचं कॉन्स्टिट्युशनल औषध देतो. त्या औषधामुळे होतं काय, तर पेशंटच्या फुफ्फुसाची इम्युनिटी वाढते व फुफ्फुसाची इम्युनिटी वाढल्यानंतर त्याला पंपाचा गरज ही थोडी कमी जाणवते. जसा जसा ट्रीटमेंटचा स्पॅन वाढत जातो तसं तसं दमे दम्यामध्ये इम्युनिटी वाढते फुफ्फुसांची व आपली जी पंपावर डिपेंडन्सी असते ती कमी होते. काही ठराविक काळानंतर पेशंट हे पंपमुक्त होतात. आपल्या क्लिनिकमध्ये आपण दम्यासाठी होमिओपॅथिक ट्रीटमेंट दिल्यानंतर ते पूर्णपणे पंपमुक्त आयुष्य त्यांचं जगत आहेत. होमिओपॅथीमध्ये दम्यासाठी एक शंभरवरून जास्त औषधं असतात की ती रेस्पिरेटरी सिस्टीमवर ॲक्शन करतात. होमिओपॅथीनी दमा हा हळूहळू पूर्णपणे बरा होतो व सतत औषधं घ्यायचीसुद्धा गरज पडत नाही. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.